आमची सगुनी हो, मला म्हणली हातावर गोलणं काढणार. म्हणलं तुझा घास नव्ह त्यो, कशाला म्हणलो. नाही नाही म्हणली चला. गेलो घेऊन मग. गोलणं काढाय घेऊन गेलो, नुसतं ते मशीन बघितलं, बोंबलत एमईडी घेऊन मला तिथेच टाकून घरला आली. आता या पोरींना झेपते व्हय ती. आमची आजी सांगायची, इथनं इथपर्यंत हात भरून आजी काढायची. नाग असायचं, देव असायचं, भावाचं नाव, नवऱ्याचं नाव, पोरांची नाव, असं सगळे इथनं इथं पण निळे जार सगळे. मी मग आजीला म्हण, आमची गंगूबाई म्हणायचं, आई तुला दुखलं नाही व्हय ते यायला? दुखाय रे पोरा म्हणायची, तेवढीच एक 2-3 दिवस दुखले. नंतर म्हणजे कामाला गेल्या कुठं आम्हाला ते ध्यान राहतं या, सगळं बरं झालं म्हणली. खरं अक्षरशः भ्या वाटायचं, सुईनं टोचून काढायचं म्हणायचं, सुईनं असं सुया मारायचे आणि ती गुंडी काढायची. असतील आता म्हाताऱ्या बायका गेले त्यांच्या हाताने ते बघा, असतात असतात नाग असतात, लय जणींच्या हाताने नाग बघितल्यात. असं त्यांनी फिरत्याला नाग देऊ, त्याचं काय काय होतं कुणास ठाऊक बाबा, खरं सगळ्यांच्या हाताने आहे ते. होय, आता बघतो कुठे दडून बसली, नाही तर मीच कधी मोळाने आहे काय दाबान बिबान घेतो, लिहितो अण्णा. <laughs>